अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आज दिनांक 27 मे 2025 मंगळवार रोजी श्री क्षेत्र राजूर या ठिकाणी संप्रदाय जालना जिल्हा सेवा समितीच्या वतीने एक दिवस भक्तीचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मराठवाडा पीठाचे पीठ प्रमुख लोणारी आबासाहेब, सहपीठ प्रमुख विजयजी देशपांडे साहेब, व्यवस्थापक प्रवीण गायकवाड साहेब, जालना जिल्हा निरीक्षक दत्तात्रय घरत साहेब, जालना जिल्हा अध्यक्ष नवनाथ पवार साहेब, महिला अध्यक्ष वर्षाताई तोटे हे मान्यवर उपस्थित होते. पीठ प्रमुख व सहपीठ प्रमुख यांनी ज्ञान, विज्ञान व अध्यात्म या त्रिसूत्राची सांगड घालून जीवन कसे जगावे, भक्ती करून जीवनामध्ये आनंदी कशा पद्धतीने राहता येईल या विषयावरती सविस्तर मार्गदर्शन सर्व भक्त, शिष्य, साधक, हितचिंतक व भक्तगण यांना करण्यात आले व मान्यवरांच्या मार्गदर्शनाने सविस्तर मार्गदर्शन करून महाप्रसाद घेऊन भक्तिमय वातावरणामध्ये एक दिवस भक्तीचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.